जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य आपल्यासमोर सादर करीत आहेत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. अठ्ठावीस मे इसवी सन सोळाशे चौऱ्याहत्तर हेनी ऑक्सिडंटने निराजी पंतांना नजराणा देण्याबद्दल सल्ला घेतला. मोरोजी पंतांकडे स्वतः जावे व इतरांकडे नारायण शेणवी मार्फत नजराणा पोचावे. मोरोपंतांना दोन पामऱ्या योग्य नसून चार पाम दिल्या पाहिजेत. दत्ताजी पंत वाकेवनीस पब्लिक इंटेलिजन्स यास एकशे पंचवीस रुपये, एक अंगठी, डबीर किंवा फारसी लेखकाला चार पामऱ्या, श्यामजी नायक मुद्राधिकारी, Samji Naik keeper of the seal यास व आमाजी पंत यास प्रत्येकी चार पामऱ्या दिल्या म्हणजेच काम त्वरेने होईल. प्रल्हाद निराजी पंत यांना बरोबर घेऊन मी मोराजी पंतास नजराणा दिला. हेनी ऑक्सिडंटने आपल्या राजेनिशीत असे वर्णन करून ठेवले आहे. अठ्ठावीस मे इसवी सन सोळाशे सत्याहत्तर छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल पोर्तुगीजांच्या वसई प्रांताचा captain general Manuel Lobo the Silveira यांना पाठवलेले बोलके पत्र. दमनचे कॅप्टन मॅन्युअल फुर्ताद यांच्या छत्रपती शिवाजी महाराजांशी संदर्भ लावून कोळी राजास शासन करण्याचे त्यांना विनंती केली. त्या विनंतीनुसार छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि आमचे जी बोलणं झाली आहे त्याच अनुसारण छत्रपती शिवाजी महाराजांनी कोळी राज्याच्या राज्यात इसवी सन सोळाशे बहात्तर रोजी एप्रिल अथवा मे महिन्यात सैन्य घुसवले. छत्रपती शिवाजी महाराजांचा चौथ्यावर दावा आहे, परंतु ते आमचे शेजारी असून देखील आमच्या प्रदेशात त्यांनी चोरामाऱ्या किंवा आक्रमणाचा प्रकार केले नाही. इतकेच नव्हे तर चौथियाच्या राजाप्रमाणे त्यांनी खिंडी आणि रस्ते रोखून चोर दरोडेखोरांना बंदोबस्त केला आहे. त्यामुळे त्यांना चौथ्याचा कर देण्यास हरकत नसावी. छत्रपती शिवाजी महाराजांची कोळी राज्याचा आणि चौथिया राजा या दोघांमध्ये गप्प बसवले आहे. इतकेच नव्हे तर बालसाड पोवते मोगल प्रदेशात पाचर मारली आहे. ते श्रीमंत आणि बलाढ्य आहेत, त्यामुळे त्यांनी चौथ्या करण्यास हरकत नसावी. छत्रपती शिवाजी महाराजांनी कोळी राजा आणि चौथिया राजा या दोघांमध्ये गप्प बसवले आहे. इतकेच नव्हे तर बासड पोवते मुघल प्रदेशात पाचर मारली आहे. ते श्रीमंत आणि बलाढ्य आहेत. त्यांना सामर्थ्याने मानाने आमचे सामर्थ्य मर्यादित आहे. आमचा अधिकार शहर आणि किल्ला या पलीकडे जात नसल्याने आम्ही सगळीकडे धावधाव करणे शक्य होत नाही. अशा परिस्थितीत छत्रपती शिवाजी महाराजांनी इकडचा सर्व प्रदेश घेतला तर आश्चर्य करण्याचे कारण नाही. ते ज्या अर्थी आमची कोणतीच नुकसानी करीत नाहीत त्या अर्थी त्यांना चौथा कर देण्यास हरकत नाही.
छत्रपती शिवाजी महाराज आमच्याकडे जीवनोपयोगी वस्तूंचे मागणी करीत आहेत. ते या शहराच्या आणि किल्ल्याच्या प्रामाणिक मित्र असल्याने त्यांनी थोडे धान्य पुरवण्यास हरकत नसावी. नाहीतरी मागच्या काळात आपण नाहीतरी मागच्या काळात आपण खंबायत, सुरत वगैरे बंदरांना जीवनोपयोगी वस्तू विकत होतोच. परंतु शिवाजी महाराजांनी भाताची जी मागणी केली आहे ती आमची परीक्षा पाहण्यासाठी की काय न कळे. महाराजांच्या पोर्तुगीज कसे वाचून होते व त्यांच्याशी संघर्षाचा प्रसंग व त्यांच्याशी संघर्षाचा प्रसंग उद्भवला असता ते कसे टाळीत होते या घटनांवरून सिद्ध होतं. अठ्ठावीस मे इसवी सन सोळाशे शहाऐंशी छत्रपती संभाजी महाराजांचे बाजी जेधे सर्जेराव यास पुन्हा स्वराज्यात येण्याचे आवाहन. इसवी सन सोळाशे त्र्याऐंशी पासून महाराष्ट्रात फितूरचे पेव फुटलेले दिसतात. कनोजीराव जेधे महाराजांसह प्रतापगड रणसंग्रामाच्या वेळी त्यांची पाठी प्रती सह्याद्री म्हणून उभे राहिले. आपल्याबरोबर अनेक देशमुखांना त्यांनी वळवले. आदिलशाही फरमान लोथून तुडवला आणि महाराजांजवळ येऊन त्यांनी महाराजास बोलले, राजे शहाजीराजे यांनी आपली क्रिया घेऊन तुमच्या हाती दिली. हीच क्रिया व इमान आपल्या शाबूत आहे. वतन साहेबांच्या पायेवरी ठेवला. आपण व आपले सहा लोक व आपला जमाव देखील साहेबांपुढे खस्त होऊ. जे होणे ते होईल. आम्ही इमानास अंतर करणार नाही. कनोजीराव नायकांनी बाजी, संभाजी, शिवाजी, चांदाजी, नाईकजी, सयाजी असे एकूण सहा पुत्र होते. त्यातील मोठा मुलगा बाजी याने फतेखानाकडे लढाईत आपला जीवाचा पर्वा न करता झेंडा परत आणण्याची कामगिरी केली. म्हणून त्याबद्दल महाराजांनी त्या बहादरास सर्जेराव हा किताब दिला होता. तो महाराजांपेक्षा सव्वा वर्षाने मोठा होता. कारीचे बाजी जेधे सर्जेराव व शिवाजी जेधे हे दोन्ही बंधू मोगलास फितूर झाल्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांनी पत्र लिहून त्यांना आपल्या कर्तव्याची जाणीव करून दिली आणि आपण असे करू नये त्यांचे मन वळवण्याचा प्रयत्न केला. त्यापूर्वी छत्रपती संभाजी महाराजांनी त्यांना अभयपत्र लिहिल्याची तारीख होती पाच ऑक्टोबर इसवी सन सोळाशे पंच्याऐंशी. या पत्रावरून लक्षात येते की सर्जेराव जेधे यास परत स्वराज्यात येण्याचे आवाहन छत्रपती संभाजी महाराज करीत होते. अठ्ठावीस मे इसवी सन एकोणावीसशे अठ्ठेचाळीस ग्वाल्हेरमधील शिंदेशाहीचा यांचा नाणं, कॉइन ऑफ महाराजा जिवाजीराव शिंदे. मराठ्यांच्या सिंधिया राजवंश महाराजा जिवाजीराव शिंदिया सव्वीस जून एकोणावीसशे सोळा सोळा जुलै एकोणावीसशे एकसष्ट हे मध्य भारतीय ग्वाल्हेर राज्याचे महाराजे जिवाजीरावांनी जवळच्या रिया रियासतांच्या शासकसोबत एक करार केला व ज्यावर त्यांचे अनेक राज्य एकत्र झाले व ते मध्य भारत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भारत संघातील एक नवीन राज्य बनले. हा नवीन करार केलेला राज्य राजप्रमुख म्हणून ओळख ओळखला जाणाऱ्या शासकांच्या नेतृत्वाखाली परिषदेद्वारे शासित होता. मध्य भारताने पंधरा जून एकोणावीसशे अठ्ठेचाळीसला प्रभावीपणे भारत सरकारचा एक तात्पुरता वहिनीवर सा स्वाक्षरी केली आणि जिवाजीराव सिंधिया अठ्ठावीस मे एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी राज्यप्रमुख म्हणून आणि राज्यपाल म्हणून नियुक्त झाला.